International Institute of Hotel Management Pune पाचवा इंटरनॅशनल फूड फेस्टिवलचं आयोजन शुक्रवारी 9 नोव्हेंबर रोजी ईशान्य मॉल, एअरपोर्ट रोड, येरवडा, पुणे येथे संध्याकाळी 6 ते 10च्या दरम्यान झालं. या फूड फेस्टिवलमध्ये पुण्यातील अनेक मुलांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली दुसऱ्या देशातील पदार्थ बनवून त्या त्या देशातील व्यक्तींना त्यांच्याच संस्कृतीचं दर्शन घडवलं. या पदार्थांमध्ये 7 देशी पदार्थांचा आस्वाद घेता आला.
आज आपण संध्याकाळी एमनोरा मॉलमध्ये आलो आहे. आज इकडे आम्ही IIHM कॉलेजकडनं फूड फेस्ट ऑर्गनाईज केला आहे आणि या इयर्सचं आमचं फूड फेस्टचं थीम आहे Untold Stories of Culinary Arts. Actually आम्ही 7 कुझिन्समधले जेवढे इन्व्हेडर्स होते इंडियामध्ये त्यांना डेडिकेटेड हे आहे. त्यांनी जे पण कुझिन इव्हॉल्व झाले इंडियामध्ये येऊन, फॉर एक्झाम्पल पर्शियन, पोर्चुगीज, मग अरेबिक, मुघलाई, या सगळ्या कुझिन्सला आम्ही थोडंसं डेडिकेशन म्हणजे आमचं हे ऑफर केलं आहे. आणखीन सगळ्या कुझिन्समध्ये जेवढे आमचे स्टुडंट्स आहेत त्यांनी सगळ्यांनी काम करून एफर्ट्स टाकलेत आणि हे एवढं पुल ऑफ केलं आहे. ॲज अ मेंटर फक्त आम्ही त्यांना थोडंफार गायडन्स देतो, त्यांना काय काय त्यांना इन्ग्रेडियंट्स लागतात, ते कसं त्यांना बनवायचं आहे, just give them little.
Actually हे आमचा इव्हेंट आहे. 7 इंटरनॅशनल कुझिन्स जे आहेत इकडे, हे आम्ही वर्ल्डचे 7 इंटरनॅशनल कुझिन जसे पोर्चुगीज, मंगोलियन, मुघल्स वगैरे जसे आहेत तिथे आम्ही इथे सगळे प्रेझेंट केले तिथे आणि आम्ही सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं आहे एक एक ह्याच्यात कुझिनमध्ये आणि त्या कुझिनमध्ये आम्ही भरपूर एफर्ट्स टाकले आणि सगळी रेसिपी जाणून घेतली आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळं त्याच्यावर एफर्ट्स टाकले. मी फर्स्ट इयरमधून आहे, तर आम्हाला सगळे इन्स्ट्रक्शन्स दिले की आम्हाला कसं फॉलो करायचं आहे, काय करायचं आहे. आणि परत जे आमचे सिनियर्स आहेत त्यांनी पण आम्हाला खूप हेल्प केली आहे आणि त्यांनी आम्हाला खरंच खूप छान एक्सपिरियन्स करून दाखवला आहे. आणि हे 7 इंटरनॅशनल कुझिन्स आहे, हे फक्त इकडेच होतात IIHMमध्ये, बाकी कुठल्याच इन्स्टिट्यूटमध्ये होत नाही. आणि हे ॲक्च्युली खूप छान एक्सपिरियन्स आहे जे आम्हाला ही लोकं म्हणजे एक्सप्लोअर करायला देत आहेत आणि आम्ही भरपूर एफर्ट्स केले आहेत ह्याच्यामध्ये. त्याच्या एक महिन्यापासून आधीची प्रिपॅरेशन चालू आहे ह्याच्यामध्ये की पासेस कसे सोल होणार किंवा कसं म्हणजे गेम्स काउंटर आहेत किंवा बेकरी म्हणजे बेकरी शेफ्स आहेत आमचे, त्या लोकांनी पण भरपूर एफर्ट्स केले आहे. चॉकलेट्स वगैरे सगळं जे आहे ते सगळं खूप एफर्ट्स केले आहेत इकडे. आणि त्याच्यानंतर मग F&B boys आहेत, त्या लोकांनी पण एक महिन्यापासून सगळं कसं सर्व करायचं, कसं काय करायचं हे सगळं त्यांना इन्स्ट्रक्शन्स दिले गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग बाकी हाऊसकीपिंग डिपार्टमेंट वगैरे ती लोकं गेममध्ये गेले, तर त्या लोकांना सांगितलं की कसं काय करायचं आणि टीचर्सने पण आम्हाला भरपूर हेल्प केली.
या फूड फेस्टिवलमध्ये Arabic, Mongolian, Portuguese, British, Greek, Mughlai, Iranian असे अनेक पदार्थांची रचना सादर केली. तसेच या फूड फेस्टिवलमध्ये फूडसोबतच अनेक entertainment raffles, live music, fashion show, games अशा अनेक गोष्टींचं सादरीकरणही करण्यात आलं. फूड फेस्टिवलमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून महापौर प्रशांत जगताप यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन केलं.
Hello, namaskar. This is Dr. Subarna Bose. I am the CEO of IIHM, and today we have assembled here. हम लोग इधर आया है for the annual food festival of IIHM students in the Ishanyan Mall in Pune with the world cuisine. So बहुत सारे खाना है, entertainment है, and all been organized, planned and executed by the students of IIHM. So सब कुछ उन्होंने किया है और we are expecting around 800 to 1000 guests today. और we are looking forward as for a very very enjoyable evening. और हम लोग का ये कोशिश रहेगा कि everybody goes home very happy. There are more than 60 item and हम लोग यंग शेफ ओलंपियाड भी शुरू कर रहे हैं नेक्स्ट महीने में, जनवरी में, जो वर्ल्ड का सबसे बड़ा यंग शेफ ओलंपियाड है। 60 countries are coming to first in Delhi. Delhi से वो आ रहा है पुणे में और पुणे से बेंगलोर और बेंगलोर से फाइनल होगा कलकत्ता में, and top 10 will be competing in Calcutta. और $10,000 US is the first prize, and this is the biggest Young Chef Olympiad in the world. दुनिया में सबसे बड़ा यंग शेफ ओलंपियाड ये है और इसमें सभी कंट्री आ रहा है, Italy, France, Germany, America, Wales, Palestinian, ये वो कंट्री भी आ रहा है जिसका कलनरी हम लोग को कोशिश नहीं है, जैसा आर्मेनिया, जैसे पैलेस्टाइन, जैसा इंडोनेशिया। और मेन मेजर कंट्री तो आ रहा है। इंडिया का रिप्रेजेंट कर रहा है पूजा मिश्रा, जो एक बेहतरीन यंग शेफ है from Calcutta. She is representing India. So we are looking for a very very big show.
Poona hoteliers असोसिएशनचे मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Piyush Bagade, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.